ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी. सच्चिदानंद सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय.
दिनांक 4/4/76. आकाशाएवढं श्रीकृपेंचं छत्र, सोऽहंचं गगनव्यापी मायेचं पांघरुण, कितीही बाळं आली तरी त्यांना तीच ऊब मिळणार. सुशा, चिरंजीव सौ संध्याचा शुभविवाह 24 मेला निश्चित झालाय. आम्ही पुण्याला आलो तेव्हा आळंदीच्या वारीचा मुख्य उद्देश होता. श्रींचे आशीर्वाद मिळाले. परमार्थस्तुती संध्याकडून वाचून घेतली. परमार्थमय संसाराचा तो शुभाशीर्वादच ठरला. सातारला आम्ही प्रथमच जेव्हा गेलो तेव्हा आश्चर्य म्हणजे जरा गुंगी आली. अन समोर अधांतरी परमहंस परिव्राजकाचार्य श्री टेंबेस्वामींचं दर्शन. दासबोध वाचन, समर्थ चरणीचं सातारचं स्थान, टेंबेस्वामींचं दर्शन सर्व एकच आहे. हा बोध पुन्हा पुन्हा होत राहतो. श्रीमद सद्गुरू स्वरूप सत्यदेवानंद कृपेचा ओघ सुरू झालाय. आता तो घडीघडीला ध्यानी येतो आणि त्या विचारात ध्यान लागतं. ती सहज समाधी आता तुटत नाही. हा देह घट चैतन्य सागरात बुडूनच आहे. आत जाऊ, बाहेर जाऊ. सुशा गोंदवलेकर महाराज म्हणत, जे इतरत्र कुठेही मिळणार नाही ते समाधान इथं मिळाले. श्रीचरणाशी आपली अवस्था अशीच नाही का झाली? श्री कृपांकित झाल्यावरही काही भक्त पुन्हा अगदी सामान्य भूमिकेवर का यावेत, ही त्यांची व्यथा सहज प्रकट झाली. पावस हे आपलं गुरुक्षेत्र. ते पवित्र सत्वगुणानं सुगंधित असावं ही अपेक्षा गुरुभक्तांची असणारच. पण तिथं काही व्यवहारी वातावरण आढळलं तरी आपण विचलित होणे नाही. ओहळ गढूळ असले तरी गंगेने का चिंता करायची असते? सागराकडे सर्वांना निर्मल करीत न्यायला हवं. विठ्ठलही आपलाच आहे असं श्री म्हणत असं तू मला सांगितलं होतं. मला फक्त ते आठवतं. आपल्याला श्रींनी ते काम सांगितलं आहे असं मनोमनी जाणवतं.
ज्या भूमीवर श्रीचरणाचं विचरण झालं त्याच भूमीत उर्वरित काल चिंतन मननात जावा अशी उर्मी येते. श्रींची इच्छा.
ॐ राम कृष्ण हरी, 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 ॐ राम कृष्ण हरी.